हा चला.
थांबा ना.
मी पाठवतो ना, हे काय फोटो काढ राहिलो ह्याच्यामध्ये.
फोन नंबर आहे का आमचा? नंबर नाही ना.
हा हा तुमचं हे काय पाठवून नंतर पाठवतो मी. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
हार आणि पुढे आला का आमच्या नंबर, आपले नंबर द्यायचे ते सगळे पाठ, सगळ्याचे फोटो काढा.
हो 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 चालेल चालेल. हो हो नर्मदे हर.
टाका आपल्याला सगळ्याला दिसून तसं.
हो हो नर्मदे सगळ्याला दिसाल, सगळ्याला.
नर्मदे हा, नर्मदे.
नर्मदे हर. चालेल चालेल. हो हो. या ठिकाणी परिक्रमा करत असताना शूळपाणी जंगलामध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर गोई नावाची नदी या ठिकाणी लागलेली आहे आणि या ठिकाणी परिक्रमावासी नर्मदे हर बाबा.
नर्मदे.
या ठिकाणी बघू शकता तुम्ही नदीचं पात्र किती मोठं आहे आणि या ठिकाणी परिक्रमावासी जात आहेत, परिक्रमाचा आनंद घेत आहेत. एक जर विचार केला तर परिक्रमा करत असताना मैया आपल्याला कुठलंही दुःख जाणवू देत नाही. कुणाचं वय कितीही असलं किंवा शुगरचा वगैरे जर कधी प्रॉब्लेम असला तरीसुद्धा आपल्याला काहीही अडचण येत नाही, असं या मैयाचं वैशिष्ट्य आहे. आपण बघू शकता या ठिकाणी हे परिक्रमावासी आलेले आहेत बघा. तर यांचं वय तुम्ही बघू शकता, जर कधी बघितलं तर खरंच खूप वय आहे त्यांचं. नर्मदे हर.
किती फोटो काढून टाकी तुम्हाला.
या ठिकाणी तर एवढे वयस्कर असताना सुद्धा मैया त्यांच्याकडून परिक्रमा करून घेते. सांगायचं कारण फक्त एकच आहे की मैयाची परिक्रमा करत असताना फक्त मनामध्ये इच्छा असायला पाहिजे. इच्छा असल्याच्या नंतर मैया सगळ्या गोष्टी करून घेते आणि त्याला इथपर्यंत कसं आणायचं आणि इथं आणल्याच्या नंतरही त्यांच्याकडून परिक्रमा कशी करून घ्यायची हे मैया सुचवते. नर्मदे हर प्रभोजी. बघा हे पण परिक्रमावासी आलेले आहेत आहेत हे यंग पत परिक्रमावासी आहेत, तरुण, जसं की संतांनी सांगून ठेवलेलं आहे, तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, तसे परिक्रमावासी आहेत. हे शास्त्री आहेत बघा, एक एका हुणी बळी रे, जसं की तुकोबरायांनी सांगून ठेवलेलं आहे तसं. नर्मदे हर प्रभूजी नर्मदे हर. हे चालून चालून सकाळपासून जरा थकवा जाणवल्यासारखं झालं, बसलेच नव्हते कुठं, आता थोडे विश्रांती घेण्यासाठी बसलेले आहेत. आता आपण त्यांच्या त्यांना विचारू दोन शब्द, काय त्यांचं मनोगत आहेत बघा. नर्मदे हर. का शास्त्रीजी तुम्ही खूप थकल्यासारखं वाटतंय का?
नाही नाही.
नाही नाही, अच्छा. मग तुम्ही फक्त विश्रांती घेण्यासाठी थांबले थोडंसं चालत चालत आले सकाळपासून त्यामुळं.
जी जी.
अच्छा बघा हे पात्र, ही नदी कोणती आहे शास्त्रीजी?
अं, नदी नाही सांगता येणार.
अच्छा, ही गोई नदी आहे. गोई नदी, गोई गोई.
गोई. अरे वा.
हां, अच्छा. कारण आपण नदीवरती म्हणजे पाणी दिसलं किंवा नदी दिसली तर अगोदरच बघायला पाहिजे, कारण ह्या नदीचं पात्र तुम्ही बघू शकता खूप मोठं आहे. म्हणजे असं वाटतं कधी कधी की मैयाचं पाणी आहे की काय, की मैया वाहती.
तलाव असते सर.
एकतर सगळीकडे पहाडच आहे, तुम्ही बघू शकता, आणि पहाडामध्ये काही कळत नाही. आपलं परिक्रमा करत असताना मैयाचं उल्लंघन होऊ नये याचीसुद्धा काळजी घ्यावी लागते. म्हणून नदी लागली की सुरुवातीला पहिला विचार करावा लागतो की ही नदी कोणती असू शकते. नंतर मग मी तिकडंच बघितल्याच्या नंतर ही गोई नदी होती. गोई नदी असल्यामुळं मी बिनधास्त आणि निसंकोचपणे या पुलावरती प्रवेश केला. नाही तर या पुलावरती प्रवेश करणं पण एवढं शक्य नसतं, कारण एवढी आपण अट्टहासाने प्रयत्नाने परिक्रमा सुरू करायची आणि जर कधी आपलं उल्लंघन झालं, खंडित झालं नर्मदे हर, तर या ठिकाणी खंडित होण्याची शक्यता असते. त्यामुळं अगोदर जाणीव करून घ्यायला पाहिजे. तर बघा तुम्ही एकदा पाण्याचं कसं असतं बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता डायरेक्ट ते जे लाईटचे खंबे असतात तेच पाण्यामध्ये आहे. मग त्यामध्ये लाईट असेल की नाही हा सुद्धा एक विचार करण्याचा गरज आहे. बघा तुम्हाला दाखवतोय मी, बघा तुम्ही पाणी पण आहे आणि त्या पाण्यातच ताऱ्याचे खंबे आहेत. म्हणजे एक विशेष आहे, पाणी कधीही कितीही वाढू शकतं. जसं की आता तुम्ही व्हिडिओ वगैरे इकडे तिकडे बघतायच, महाप्रलय होण्याची शक्यता आहे. नर्मदे हर. मैयावरती एवढी श्रद्धा आहे भाविकांची, सगळेजण येतात आता सर्व नर्मदे हर नर्मदे हर करत असतात, एवढी ताकद आहे मैयाची. बघा शास्त्रीची स्माईल बघा.
आनंद आनंद
आनंद.
शास्त्रीजी तुम्ही काय सांगू शकता दोन शब्द?
आनंदाचे डोही आनंद.
नर्मदे हर. हे बघा, आम्ही आज आमचा परिक्रमेचा दहावा ते अकरावा दिवस आहे. आता सुरुवातीला मनुष्य महाराष्ट्रात खाल्लेलं असतं, घरचं खाल्लेलं राहतं, त्याच्यामुळे किती पण ओझं घेऊन चालू शकतो. परंतु आता आमच्याकडे दहा किलो ओझं आहे ऑलरेडी. पण आता जे परिक्रमा चालत असताना एक तर दररोज पस्तीस तीस पंचवीस तीस पंचवीस तीस किलोमीटर चालायचं, पुन्हा दहा ते बारा किलो ओझं सोबत आहे आणि त्या प्रमाणात खाणं पण एवढं कसदार नाही. आणि प्रत्येक साधकाची एक इच्छा असते की होईल तेवढं आपण सात्विक आहार परिक्रमेमध्ये घ्यायचा, म्हणजे बाहेरचं काही खायचं नाही वगैरे वगैरे असं जरी पैसे असले तरी सुद्धा घेऊन खायचं नाही. त्याने काय होतं, एक परिक्रमेला एक वेगळा आनंद येतो, जेवढं मैया देईल तेवढं जर आपण खाल्लं. त्यामुळं सकाळी सकाळी आम्ही आता आमची जिथं मुक्काम होता त्या गावापासून ते आतापर्यंत एक सहा सात किलोमीटर चालून आलेलो आहे. त्यामुळं अतिशय थकलेलो आहे. आणि वातावरण तर इतकं इतकं प्रसन्न वातावरण आहे. त्याचं कारण इकडे एक असं आहे की इकडे अजिबातच प्रदूषण नाही, इंडस्ट्रीज एरिया नाही महत्त्वाचं म्हणजे, त्याच्यामुळे कारखान्याचे ते प्रदूषण वगैरे, त्यामुळे हे बघा एकदम नॅचरल जे असतं ना, त्यामुळे पशुपक्षी बघा तुम्ही किती, इतके पशुपक्षी तुम्हाला एका ठिकाणी कधीच दिसणार नाही.
वा, एक नॅचरलिटी आहे. हो,
बघा हे बघा इकडं पण बघा, इकडल्या साईडला, आणि हे तिथंच राहू शकतात की जिथं सगळ्या सुखसुविधा कमी आहे.
विकासाच्या नावात
खरं तर त्याप्रमाणे इकडे इंडस्ट्रीज एरिया पाहिजे. मग याचा एक दुसरा एक मायनस पॉईंट असा की लोकांचं राहणीमान सुद्धा फार म्हणजे विकसित नाही आहे एवढं, कारण विकासच नाही आहे एरियामध्ये जास्त.
एकदम
त्याच्यामुळं तरी पण लोक ते आधुनिक जगताला धरू पाहत आहेत, ही एक चांगली आनंदाची गोष्ट आहे. परंतु ज्यांना खूप शहरात मध्ये कंटाळा आलेला आहे राहून, हॉर्नचा आवाज, याचा आवाज, त्याचा आवाज, त्याचा आवाज, इथं जर तुम्ही अक्षरशः बघितलं तर फक्त पक्ष्यांचा आवाज कानावरती येतो बघा.
म्हणजे इतकं छान वाटतं तुम्हाला खरंच सांगतोय. आणि हे आनंद आपण स्वतः अनुभवले पाहिजे, कारण दैनंदिन जीवनामध्ये जी धावपळ आहे ती धावपळ कधीतरी सोडून कधीतरी एक तीन वर्षातून म्हणा, पाच वर्षातून म्हणा, किंवा कधीतरी असं एक मोकळा वेळ काढला पाहिजे तीन चार महिने, जेणेकरून आपल्या नर्मदा परिक्रमा पण होईल आणि हा सगळा निसर्गाचा आनंद पण आपल्याला घेता येईल. आणि विविध देशांमधलं विविध राहणीमान, त्यांचं खानपान, तिथल्या आध्यात्मिक गोष्टी, तिथले आध्यात्मिक देवदेवता. कारण जेव्हा आपण बघतो तेव्हा इकडले देव पण फारच म्हणजे भिन्न भिन्न प्रकारचे आहेत. आपण जर इकडे बघायला लागलो तर मंदिरं वगैरे, इकडलं मंदिरांचं बांधकाम, डोंगराचं किंवा इकडल्या व्यव लोकांचा व्यवसाय वगैरे हे ते सगळं बघण्यासारखं आहे. त्याच्यामुळं अधिक न बोलता प्रत्येकाने ही एकदा नर्मदा परिक्रमा अवश्य अनुभवली पाहिजे एवढंच सांगतो. नर्मदे हर.
नर्मदे.